Hey guys, welcome back to my YouTube channel. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज ते मामाचं स्विमिंग करतायत, ते बस बघते कारण की ऊन खूप आहे.
रशीला का पकडलास?
विहिरीमध्ये स्विमिंग करतायत. मामा, मी तुम्हाला दाखवते.
तो बघ.
मामा, टाक उडी. वाव.
आता आहे उपहारची बारी. उपहार डालो उडी. हा आहे उपहार.
मामा.
आता टाकतोय उडी.
तो ये.
टाक लवकर उडी, चल.
दोघं जण येतात.
कोण आहे?
आल्या.
आणि
तिघ जण येतात. ये नालगी येतोय, तन्मय आणि पियुष येतोय.
टाका टाका, उडी टाका.
ए ओ.
वू! <laughs>
डालो डालो.
टाक.
हे आल्या, ये.
पाणी.
मम्मी, कसं वाटतं तुला उन्हामध्ये येऊन? मस्त वाटतंय.
ये इथल्या वर ये. इथल्या चढ ये. ये.
मामा नको, तो लगेच येईल.
हो, खाल्लं आणि पण.
आरुष, तू चाललास स्विमिंग करायला?
जा. बस तिथे वर जाऊन बस.
ये.
तिथे चप्पल आहे मामाची.
उडी नको मारू.
उडी मारला तर.
मागे याला धरून जा.
<laughs>
आई.
ये, उडी नको मारू.
आरुष बा.
ए, उडी नको मारू, खाली बस. उडी मारली तर बघ.
आरू, ते विहीर आहे.
घाबरला तर.
<laughs> आरुष, जा, जात होतास ना?
जा.
इथले ये हो, पण उडी नको मारू.
असा डोकं धरून राहील. स्वराच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला
मला.
जायचं आहे स्विमिंग करायला, पण तो जात नाही कारण की खूप घाबरलाय तो.
त्याला उडीच मारायची आहे. आपल्याला उतरा.
नाही, उडी नाही मारणार, चल.
आरुष, जा. तो बोलतो मला स्विमिंग पूल मध्ये जायचं आहे, मला याच्यात नाही जायचंय.
तिकडेच जा, पलीकडे जा. तू कशी बघते यारी.
वो.
वरतून मार.
मामा, वरून जम्प टाक परत एकदा.
जोरान मार.
आरू, इकडे बघ.
पाणी उडायला
पाणी उडला पाणी.
जा ना मग.
नाच नाही तुला फेकी.
<laughs>
चपला.
हो. गणप्याला पाटण्या धर जा.
उडी नाही, मी बरोबर येते, चल.
ये.
ढकलू नको ते, ढकलू नको इथे ये.
मग तू उभा कर मला.
याच्यावर ये पहिला.
पाय दिसला.
इथं नाही, याच्यावर उभा राहा पहिला.
आता बस नाही तर हे तू पाय ठेव.
दगडा पडायला लागला. नको.
अरे लागल त्याच्या गणपती थांब.
पाय ठेव इथं, पाय ठेव.
अरे घाबरू नको आरू, काहीच नाही.
तो पाहिजे.
हा राहिला उभा आता.
आता तो घेईल बघ आतमध्ये.
याच्यावर ये.
अरे ये.
अरे घाबरू नको,
ये.
त्याला घे.
तुला.
नाही खाली व्हायचा.
तू बस त्याच्यावर.
तू तर उतर खाली.
खाली नाही.
मग काय इथेच उभं राहायचं आहे.
आता डीप नाही जास्त जा.
हा पावशील कसा काय हे?
आ, पाडत. आ, पाडत मी नाही, पाडतो.
अरे मग, अरे पण मी घेतोय हो तुला.
अरे सुतर ना.
हा नाही, उचल.
तू जा तिकडं.
नाना बोलते ना, नाना.
हे मग असंच उतर, असंच उतर. अरे चढता नाही तर मग उतरताना काय येणार?
नाना, आरुष, नानाची आठवण आली तुला.
या, तो गेला या. आता नाही तो टाकणार यो.
मामा, मामा त्याला टॉप दे ना.
मला खांद्यावर घे.
ऐ, मामा तो टॉप दे.
खाली जाशील कसा काय? तुला पायपाल धरून खाली उतर. तुला पाण्यात नेतो बघ. ये.
नको, नको.
अरे नाही नाही.
थोडं कोण जातं हक्क.
अरे स्विमिंग करून तुला येते स्विमिंग करताना?
भिजव याला, भिजव.
गप डीप आहे पागल.
जाम खाली आहे ना.
पायपाल धर आता, पायपाल धर.
याला धर, याला, त्याला सोड, त्याला सोड.
दोन्ही पाय सोड, दोन्ही पाय, त्याला पाय, याला पाय धर.
नाही तर बघ, मग बघ, तुला डुबवल तो, डुबवल नाही.
चढवा चढवा. नाही
पायपाला धर, पायपाला धर.
मला तिथं नाही, तिथं नाही, मला वरती सोडा.
हा, चल.
वरती सोडा.
हो नाही.
चला, मला वरती सोडा. चला वरती सोडा. चला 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 चला.
परत आण, परत आण.
चला चला चला.
अरे आरू राहा.
हा, डुबकी घे.
ए मामा, तुला करू दे स्विमिंग, वरती
अजून दोन तीन डुबक्या.
हा, मला नको भेटू, थांब.
आणूच नकोस.
अरे तिथं बस, तिथं बस.
त्याच्यावर बस.
नको.
त्या दगडावर बसव त्याला.
हा, जा इथनं वर चढ.
त्याच्यावर बसव.
बस इथे आता, बसून राहा इथेच बस.
आरू, आरू हाय कर.
त्याला पकड, त्याला पकड.
कसं वाटलं पोहून आरू?
आरू, तुला स्विमिंग करून कसा वाटला?
मस्त आहे.
मस्त वाटला का घाबरलेलास?
इथेच बस. तर आम्ही घरात येणार नाही वर.